मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त भाषणं नाही, ती एका खेळाची रणभूमी असते. कधी शाब्दिक गोळाबारूद, कधी भावनिक टोले आणि कधी शब्दांनी शत्रूला सपाटून देणं, हे सगळं राजकारणाचा भाग आहे. आता सांगली जिल्ह्यातील एक प्रखर राजकीय व्यक्तिमत्व आमदार गोपीचंद पडळकर. पडळकरांनी अलीकडेच एका सभेत केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष पुन्हा त्यांच्याकडे गेलं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते, एक शांत संयमी नेते म्हणून ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे, त्या Jayant Patil यांच्यावर केलेल्या अत्यंत कठोर आणि आक्षेपार्ह शब्दात टीका केली होती. आणि ती इतक्या टोकदार होती की खुद्द शरदचंद्रजी पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना फोन करून याची दखल घेण्याची मागणी केली होती. म्हणजे बघा मित्रांनो, खेळ शब्दांचा होता पण परिणाम राज्यस्तरीय भूकंपासारखा झाला. त्याच्यानंतर काय झालं, सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे नेते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि ठाकरे गट हे सगळे एकत्र आले. एकत्र येऊन पडळकरांच्या विरोधात मोठा निषेध मोर्चा काढण्यात आला. लोकांनी घोषणाबाजी केली, पोस्टर लागली, काही ठिकाणी पडळकरांच्या पुतळ्यांना चपला मारण्यात आल्या. राजकारणात निषेध म्हणजे केवळ भावना नव्हे, ते म्हणजे संदेश देण्याचं शस्त्र. आणि तो संदेश स्पष्ट होता, पडळकर सीमा ओलांडू नका. पण मित्रांनो, पडळकर हे तसले गप्प बसणारे नाहीत. 4 दिवसांपूर्वीच त्यांनी पुन्हा एकदा एका सभेत जयंत पाटलांवर शब्दांच्या गोळ्यांचा वर्षाव केला. जणू म्हणाले, मी आहे असाच, काय करणार तुम्ही. आता गंमत बघा, जे पडळकर कालपर्यंत जयंत पाटलांना एकेरी उल्लेख करून झोडपायचे, शब्दांचे वार करायचे, तेच आज पत्रकारांसमोर एकदम गप्प. असं काय झालं की हा शब्दवीर आता शांत झाला. पत्रकार परिषदेत जेव्हा त्यांना जयंत पाटलांबद्दल प्रश्न विचारला तेव्हा पडळकर म्हणाले, हे बघा, या विषयावर मी काहीच बोलणार नाही, माझा विषय त्या दिवशी संपलाय, इशारा सभेनंतर माझ्यासाठी हा विषय महत्त्वाचा नाही. अरे वा, हे तेच पडळकर का ज्यांनी काही दिवसांपूर्वी अग्नी उगळला होता? यावरून चर्चेला उधाण आलं. भाजपच्या वरिष्ठांनी पडळकरांना कडक शब्दात समज दिली का? वरून फोन गेला का? फडणवीस किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांना अत्यंत कडक शब्दात शांत राहायचा इशारा दिलाय का? मित्रांनो, राजकारणात शब्द फक्त बोलले जात नाहीत, ते मोजले जातात. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातील एक बळकट आणि आवाज उठवणारे नेते म्हणून ओळखले जातात. पण जेव्हा ते जयंत पाटलांसारख्या ज्येष्ठ नेत्यांवर वैयक्तिक स्तरावर बोलतात ना, तेव्हा त्या शब्दांचा भार फक्त त्यांच्यावरच नाही तर पक्षावरही पडतो. असं म्हणतात, पडळकरांना पक्षाच्या वरिष्ठांनी थांबा असं सांगितलं. राजकारणात कधी कधी तोंडाची रेष ओलांडली की हातावर ब्रेक लागतो आणि तोच ब्रेक सध्या पडळकरांच्या गाडीवर लागलेला दिसतोय. आता बघा मित्रांनो, भाजप असा पक्ष आहे की तिथं शिस्त आणि इमेज यांना फार महत्त्व दिलं जातं. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे पक्षातील सर्व व्यवहारांचं नियंत्रण आहे. त्यांच्यासमोर जर एखाद्यानं मर्यादा ओलांडली तर लगेच दखल घेतली जाते. पडळकरांचं वक्तव्य ऐकल्यानंतर भाजपला जाणवलं, हे आपल्याकडे असं चालत नाही, आपण तर विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातोय की असला वादाचा. मग शांतपणे निर्णय घेतला गेला, पडळकरांना समज देण्यात आली.
सांगण्यात आलं, विरोधकांवर बोला पण मर्यादा राखा, आपलं राजकारण विकासाचं, टीका वैयक्तिक नको. आता Jayant Patil हे तसं काही सोडणारं व्यक्तिमत्व नाही, ते राजाराम बापूंचे पुत्र आहेत आणि सांगलीच्या राजकारणात मजबूत पकड असणारे नेते आहेत. सांगलीच काय, महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना मान आहे. त्यांनी एक शब्दही बोलला नाही, पण त्यांच्या शांततेतही संदेश होता. तो संदेश असा, मी भिडत नाही, पण लोकांना कळतं कोण खालच्या पातळीवर गेलं. त्यांच्या या शांततेनंच पडळकरांचं राजकारण थोडं थांबल्यासारखं झालं. शब्दांच्या रणात कधीकधी शांतता ही सर्वात तीक्ष्ण तलवार ठरते. या घटनेनंतर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला, राजकारणात वैचारिक विरोध हवा, पण तो संस्कृतीनं सजलेला असावा. कारण आजच्या काळात सोशल मीडिया आणि स्टेजवरच्या भाषणातून लोक वैयक्तिक हल्ल्यांना टाळ्या देतात, पण त्या टाळ्यांमागे संवादाचं भविष्य संपतं. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्या पक्षांमध्ये काही नेते असे आहेत जे शब्दांनी ज्वाला उडवतात, पण शेवटी त्या ज्वालांमध्ये स्वतः जळतात. पडळकरांनी जे काही केलं ते चूक आहे. महाराष्ट्र जयंत पाटलांच्या सोबत उभा राहिला, कारण कोणत्याच पक्षातल्या कोणत्याच नेत्यांवरती ही टीका महाराष्ट्र कधी सहन करू शकत नाही. मित्रांनो, राजकारण ही रिंग आहे आणि त्या रिंगमध्ये शब्द म्हणजे हातातला गोल, वाजवायचा पण नियम पाहून. गोपीचंद पडळकर हे पश्चिम महाराष्ट्रातले लढवय्ये नेते आहेत. त्यांचं योगदान किती हा संशोधनाचा प्रश्न आहे. पण राजकारणात जेव्हा भावना आणि अहंकार भिडतात तेव्हा परिणाम फक्त विरोधकांवर नाही तर स्वतःच्या इमेजीवर होतो. आज पडळकर गप्प झालेत, पण ही गप्पपणाच एक नवीन राजकीय संदेश देतोय की आता महाराष्ट्रात वैयक्तिक हल्ल्यांवर ब्रेक लागणार का, की हा फक्त थोड्या दिवसांचा राजकीय शांततेचा अभिनय, हे पुढचे काही दिवस नक्की ठरवतील. पण एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो, राजकारणात शब्द हे शस्त्र असतात, पण त्यांचा वापर कधी करायचा, किती करायचा हेच ठरवतं की तुम्ही नेते आहात की वक्तृत्वाचे बळी. शब्दांच्या युद्धात विजयी तोच जो आवाज नव्हे तर अर्थ पोचवतो. या सगळ्या वादाबद्दल आणि गोपीचंद पडळकरांच्या गप्प बसण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.